महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पदस्पर्शानं नतमस्तक होऊन आज छोटम शेठ यांच्या प्रवेशासाठी इथे उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, शिवसेनेचे नेते भरतशेठ गोगावले, आमचे प्रेरणास्थान अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार महेंद्र शेठ दळवी, शिवसेनेच्या रणरागिणी मानसीताई दळवी, छोटम शेठ भोईर, भोईर वहिनी, बालाशेठ तेलगे, कामगार नेते दीपकभाई रानवडे, तालुका प्रमुख आनंदजी गोंदली, शैलेश चव्हाण आणि ते व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच पदाधिकारी, तालुक्यातून उपस्थित असणारे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि आता छोटमशेठ भोईर यांच्या प्रवेशासाठी इथे पाठिंबा देण्यासाठी इथे उपस्थित असणारे सर्व दिलीप शेठ भोईर यांचे समर्थक, महिला भगिनीने आणि बंधूंनो, 7 महिन्यापूर्वी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुती झाल्यानंतर या अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातून युतीचे उमेदवार कोण असतील याच्यावरून सुरुवात झालेली आणि त्याच्यातून पडलेली वादाची ठिणगी आणि त्यानंतर शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून महेंद्र शेठ दळवी यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर छोटमशेठ भोईर यांनी सुद्धा अपक्ष फॉर्म भरला आणि त्यानंतर एक महिन्याच्या कालावधीमध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये संघर्ष निर्माण झाला. आपल्या समोर दोघाही म्हणजे छोटमशेठ भोईर आणि शिवसेनेच्या दोघांच्या विरोधात असणारे शेतकरी कामगार पक्ष या दोघांच्या संघर्षामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक विभागामध्ये त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली, प्रचाराची यंत्रणा सुरू झाली.
इथे जमलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, मग छोटम शेठ यांचा समर्थक असू द्या किंवा महेंद्र शेठ दळवी यांचा समर्थक असू द्या, त्यांनी प्रामाणिकपणे काम करण्याचा, आपल्या नेत्याला कसा निवडून येईल यासाठी त्यांनी प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न केला. राजकीय दृष्टिकोनातून ते पक्षाचं काम करत असताना प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक विभागामध्ये दोन गट पडले गेले. प्रचार यंत्रणा सुरुवात झाली. मी एक छोटासा शापूर गावातल्या प्रचाराची रॅली होती, तिथला एक किस्सा सांगेन. निवडणुकीला 4 दिवस बाकी होते. दुपारची ती 1:30-2ची घटना होती. छोटमशेठ भोईर यांची प्रचार रॅली शापूर धेरंडमधून येत असताना महेंद्र शेठ दळवी यांची आमची रॅली शापूर आणि धेरंडच्या दिशेने जात होती. त्यावेळेला तिथे शापूरच्या ठिकाणी रस्त्यावर जो काही वाद झाला, महेंद्र शेठच्या गाडीमध्ये आम्ही स्वतः होतो. छोटम शेठची गाडी रस्त्यावर, गाडी आणि त्यांचे कार्यकर्ते जात होते. त्या गल्लीमध्ये महेंद्र शेठची गाडी, आम्ही तिथे त्या गाडीमध्ये होतो. त्या शेठला सांगायला कार्यकर्ते आमचे आले की शेठ, छोटम शेठ यांची गाडी तिथे आली, प्रचारामध्ये कार्यकर्त्यांमध्ये थोडा वाद झाला. शेठनी सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिला की तुम्ही वाद काय घालू नका, तुम्ही जिथे आहात तिथे थांबा, त्यांची रॅली निघू द्या. त्या दरम्यान दोन्ही रॅल्या समोरासमोर आल्यानंतर त्यावेळेला मी बघितलं की नेता कसा असावा. छोटम शेठनी सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की वाद घालायचा नाही, त्याही त्यांचे प्रचार करतील, आपण आपला प्रचार करू. आणि त्याही त्यांच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ते बाजूला गेले. महेंद्र शेठनी कार्यकर्त्यांना गाडीतून आदेश दिला की आपली रॅली पुढे घ्या, त्यांची रॅली त्यांना जाऊ द्या, वाद करू नका. पण मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की अनेक प्रकारे, अनेक या 30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझ्या राजकीय जीवनामध्ये अनेक प्रकारचे नेते मंडळी, अनेक प्रकारचे नेते मंडळी या पक्षामध्ये बघितले. त्यावेळेला असा कुठे वादाचा प्रसंग निर्माण झाल्यानंतर कार्यकर्ते गाडीमध्ये बसून, गाडी घेऊन, कार्यकर्त्याची डोकी फुटली तरी चालतील, ते स्वतः गाडीमध्ये बसून तिथून पळ काढायचे. परंतु त्या दोन्ही नेत्यांनी तिथे समंजस्य भूमिका घेतली आणि तो प्रसंग टाळला. सांगण्याचं तात्पर्य एवढाच, छोटम शेठ आणि माझी काय जमीन जागेवर का वाद नव्हता.
वाद जेव्हा आपण पदावर काम करत असतो तेव्हा पक्षाची एक भूमिका असते, ती पक्षाची भूमिका पक्षाच्या नेत्यावर, नेत्याच्या बाजूने कशी मांडायची एक जबाबदारी असतो. आज छोटम शेट्टी सुद्धा ते निवडून येण्यासाठी त्याच्या परीने ते प्रयत्न करत होते. त्यांना पाठिंबा देणारे या मतदारसंघातले सर्व कार्यकर्ते त्यांच्या बाजूने त्यांची भूमिका बजावत होते. आमचे कार्यकर्ते आमचे नेता कसा निवडून येईल यासाठी भूमिका बजावत होते. परंतु छोटम शेठ, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही नुसती 33,000 मतं घेतलीत नाही, तर एक महिनाभर तुम्ही आमची झोप उडवलेली होती. कारण आम्हाला प्रत्येक विभागातून आणि प्रत्येक गावातून रात्री फोन यायचे की छोटम शेठचे कार्यकर्ते एका या वाडीवर गेले, त्या गावामध्ये गेले. मग आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगायचो, बाबा जा तिथे काय होते ते बघायला, तर दुसऱ्या दिवशी रिक्षाने छोटम शेठ प्रवेश करून घेईल. अशी एक त्यावेळची सिच्युएशन होती. माझ्या गावामध्ये, माझ्या घरामध्ये 12 दिवसाचा गणपती होता. मी आरती करत होतो तेव्हा आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना फोन आला की छोटम शेठची माणसं तीन अँब्युलन्स आणि गाड्या घेऊन आले कुसुमला आदिवासी वाडीवर. मी आरती अर्धवट सोडली ना, आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन गेलो, बाबा काय नक्की आहे ते बघा. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढाच की तुम्ही महिनाभर सर्व कार्यकर्त्यांची आमची झोप उडवली होती. 33,000 मतं तुम्ही घेतली. या येणाऱ्या तुमचा आजचा प्रवेश सोहळा बरेचसे या विधानसभा मतदारसंघामध्ये 10 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, 20 पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत, दोन नगरपालिका आहेत. तुमच्या या 33,000च्या मतामुळे, तुमच्या प्रवेशामुळे आणि तुमच्या समर्थकांचा जो आज प्रवेश होणार आहे याच्यामुळे या विधानसभा मतदारसंघातले 10चे 10 जिल्हा परिषद मतदारसंघ, 20चे 20 पंचायत समिती मतदारसंघ आणि दोन महानगरपालिका या आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपण शिवसेनेचा भगवा झेंडा आपण फडकवणार आहोत. तुमचा प्रवेश या तालुक्यामध्येच नव्हे तर अख्ख्या जिल्ह्यामध्ये चर्चेला जात आहे. आपल्या ज्या निवडणुकीमध्ये ज्या काय सोशल मीडियावर क्लिप फिरल्या त्या सुद्धा त्या 8 दिवस फिरत आहेत. मित्रांनो, राजकारणामध्ये हेवे देवे त्या त्या वेळेला त्या ती ती परिस्थिती असते, त्या त्या परिस्थितीप्रमाणे आपल्याला भूमिका बजवायला लागतो आणि त्या भूमिकेप्रमाणेच कार्यकर्त्यांनी त्या त्या नेत्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायला लागतो. म्हणून आज जो तुमचा प्रवेश होत आहे, तुमच्या समर्थकांचा प्रवेश होत आहे, आमच्यामध्ये कधीही जुना नवीन वाद हा नसणार. तुमचा आणि तुमच्या सोबत येणाऱ्या समर्थकांचा जो जुना शिवसैनिक आहे, जुना पदाधिकारी आहे, त्याला जो मान सन्मान असेल तोच मान सन्मान आज प्रवेश करणारा सर्वच कार्यकर्त्यांना मिळेल अशी मी जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला ग्वाही देतो. आणि या प्रवेशामुळे या विरोधकांचा जी आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे ती प्रत्येक कार्यकर्त्याला चढवण्याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. पण मित्रांनो, सर्व कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी एकत्र येऊन आपण येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, मग ग्रामपंचायती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या किंवा पंचायती असू द्या, यासाठी आपण एक दिलाने काम करूया आणि शिवसेनेचा भगवा झेंडा फडकून आमदार महेंद्र शेठ दळवी, छोटम शेठ आणि भरत शेठ गोगावले यांचा हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.